नमस्कार मित्रांनो, Utkarsha Mantra या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना अंतर्गत फॉर्म कसा भरायचा, विशेषतः O T P शिवाय नवीन पद्धत कशी वापरायची, वेबसाईट पुन्हा स्टार्ट झाली आहे, तर याबद्दल सविस्तर चर्चा आपण करणार आहोत. या योजनेच्या नवीन प्रक्रियेबद्दल अर्ज भरणं अधिक सोपं झालं आहे, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही महाराष्ट्र सरकारने सुरू केलेली एक, ज्याचा उद्देश राज्यातील महिलांना आर्थिक सहाय्य देणे हा आहे. या योजनेचा लाभ घेण्यासाठी आता O T P शिवाय अर्ज भरण्याची सुविधा उपलब्ध आहे, त्यामुळे अर्ज प्रक्रियेत सुलभता आली आहे. O T P शिवाय फॉर्म भरण्याची प्रक्रिया सुरू करण्यापूर्वी aadhar card आणि bank खाते आपल्या जवळ ठेवा. आवश्यक कागदपत्रांची स्कॅन केलेली प्रत तयार ठेवा. त्यानंतर महाराष्ट्र सरकारच्या अधिकृत वेबसाईटला भेट द्या. होमपेजवर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना योजनेचा लिंक निवडा. जिथे नवीन अर्ज पर्याय निवडा. तुमची आधार क्रमांक, bank खाते क्रमांक आणि इतर वैयक्तिक माहिती अचूक भरा. वेबसाईट ओपन झाल्यानंतर तुम्हाला रजिस्ट्रेशन फॉर्म दिसेल. इथे वुमन, ज्या लाभार्थी महिलेचा आपल्याला फॉर्म भरायचा आहे, ऍज पर आधार प्रमाणे तुम्हाला त्यांचं नाव, full name as per Aadhaar type करायचं आहे. त्यानंतर जर मॅरिड असतील तर हजबंडचं नाव, त्यानंतर मेडन नेम, मॅरिटल स्टेटस तर मॅरिड आहे तर मॅरिड, अनमॅरिड आहे तर अनमॅरिड, डेट ऑफ बर्थ पूर्ण त्यांची ऍड करायची. त्यानंतर "Are you born in Maharashtra?" तर येस, महाराष्ट्रामध्ये जन्म झालेला आहे तर तुम्हाला येस वरती क्लिक करायचंय. त्यानंतर ऍप्लिकेंटचा ऍप्लिकेंटचा पूर्ण address as per Aadhaar card त्यामध्ये तुम्हाला ऍड करायचं आहे. जसं ऍप्लिकंटचा full address, pin code, district, taluka, village, municipal corporation, ward कोणता आहे. त्यानंतर मोबाईल नंबर तुम्हाला ऍड करायचा आहे. आणि यामध्ये तुम्हाला एक प्रश्न विचारला आहे, "Are you beneficiary of any other financial scheme?" ज्या गव्हर्नमेंटच्या काही स्कीम आहेत त्यांचा तुम्ही फायदा घेतला आहे का? तर येस असेल तर येस, नो असेल तर नो. तर मी इथे नो टाईप करतोय. त्यानंतर ऍप्लिकंटची bank डिटेल्स, जसं बँकेचा फुल नेम, जसं स्टेट bank ऑफ इंडिया आहे तर स्टेट bank ऑफ इंडियाचं नाव येईल. bank होल्डरचं नाव, जसं bank होल्डर नेम म्हणजेच लाभार्थीचं नाव. त्यानंतर bank account तुम्हाला दोन वेळा कन्फर्म करायचं आहे. बँकेचा I F S C code तुम्हाला टाकायचा आहे. आणि त्यानंतर तुम्हाला एक प्रश्न विचारला इकडे की bank account seeded with bank account, तुमचा हा bank account तुमच्या आधार कार्डची लिंक आहे का? तर तुम्हाला इथे येस टाईप करायचं आहे. त्यानंतर upload all documents mention below, जसं आधार कार्डचा फ्रंट आधार कार्डची फ्रंट कॉपी तुम्हाला अपलोड करायची आहे. आधार कार्डची बॅक कॉपी तुम्हाला अपलोड करायची आहे, ज्याच्यामध्ये तुम्ही J P G, P N G आणि पी डी एफ फाईलमध्ये तुम्ही अपलोड करू शकता. त्यानंतर domicile certificate, birth certificate, school leaving certificate किंवा रेशन कार्ड यामध्ये तुम्ही अपलोड करायचे. त्यानंतर तुम्हाला एक इथे एक प्रश्न विचारलाय, "Do you have an orange or yellow ration card?" तर तुमच्याकडे ऑरेंज किंवा येलो रेशन कार्ड असेल तर तुम्हाला येस वरती क्लिक करायचं आहे, नसेल तर नो वरती क्लिक करायचं आहे. आणि जर येस असेल तर तुम्हाला तो रेशन कार्डचा फोटो प्रूफ तुम्हाला इकडे अपलोड करायचा आहे. त्यानंतर ॲप्लिकंटचा जो डाउनलोड केलेला हमीपत्र आहे त्याच्यावरती सिग्नेचर करून अर्जदाराचे हमीपत्र जे पूर्ण वाचल्यानंतर जे ज्या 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 गोष्टी आहेत त्यावरती टिक करून त्याच्यावरती सिग्नेचर करून तो या इकडे अपलोड करायचा आहे. आणि त्यानंतर ॲप्लिकंटचा फोटो इकडे अपलोड करायचा आहे. ॲक्सेप्ट डिस्क्लेमरवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर जो अर्जदाराचे हमीपत्र तुम्हाला इथे ओपन झालेलं दिसेल, ज्याच्यामध्ये मी घोषित करते की माझ्या कुटुंबाचे एकत्रित वार्षिक उत्पन्न अडीच लाखापेक्षा अधिक नाही. त्याच्यावरती तुम्हाला स्वीकारावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर हा फॉर्म तुम्हाला सबमिट करायचा आहे. सबमिट केल्यानंतर तुम्हाला तो फॉर्म फॉर्मची डिटेल्स तुम्हाला अशा प्रकारे दिसण्यात येईल. तुम्ही पुन्हा एकदा चेक करू शकता. आणि त्यानंतर तुम्हाला इथे कॅप्चा कोड टाकायचा आहे. कॅप्चा कोड टाकल्यानंतर तुम्ही सबमिट बटनवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्ही भरलेला फॉर्म सबमिट होईल. येस, ॲप्लिकंट सबमिटेड, हा आपला फॉर्म सबमिट झालेला आहे.
I hope तुम्हाला हा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. असेच बेस्ट व्हिडिओज मी आपल्यासाठी घेऊन येत राहील. जर का हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या मित्रांसोबत शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब नसेल केला तर सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you so much for watching this wonderful video.